हॅलो फ्रेंड, मित्रांनो, railway Group Dची full notification आलेली आहे. त्यामध्ये काही डाऊट तुमचे जे होते ते क्लिअर केले गेलेले आहेत. ठीक आहे, तर ते 2-3 डाऊट मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे आणि Group Dची notification आलेले आहे हे पण तुम्हाला सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, ज्यांना फुल नोटिफिकेशन बघायचे असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये आपले टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यामधून टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. त्या ग्रुपमध्ये तुम्हाला ती Group Dची full notification तसेच Group Dचे सिलेबस, मटेरियल वगैरे तुम्हाला त्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपवर भेटून जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर ते आधी जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तर ठीक आहे, बघा आता पहिली डाऊट म्हणजे तुमचा, सर जागा वाढतील का, हा प्रश्न बऱ्याच जणांचा येत होता. तर वॅकन्सी वाढलेली नाही, वॅकन्सी तेवढीच आहे, 32,000 प्लस काही ज्या जागा होत्या तेवढ्याच जागा आहेत, जागा वाढलेल्या नाहीत नोटिफिकेशनमध्ये. दुसरी गोष्ट एज्युकेशनची होती, जे की 10वीवरच आहे. ठीक आहे, एज्युकेशन ही चेंज झालेलं नाही. ठीक आहे, पण त्यामध्ये ITI+ apprentice ज्याची झालेली आहे त्यांच्यासाठी 6,000 प्लस म्हणजे 6,500च्या आसपास जागा आहेत, ते तुम्हाला फुल नोटिफिकेशनमध्ये दिसून जाईल. आपण सेपरेट एक व्हिडिओ सिलेबस, एज्युकेशन जे पण आहे, एक्झाम पॅटर्न, फिजिकल याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेच. पण थोडक्यात आत्ता मी तुम्हाला सांगत आहे की 10वीवर जागा आहेत, जागा वाढलेल्या नाहीत. दुसरी गोष्ट, CBT 1 होईल का 2 होईल हे बऱ्याच जणांचा प्रश्न होता. तर एकच CBT होणार आहे, एक CBT होणार, त्यानंतर डायरेक्ट तुमचं फिजिकल असेल. ठीक आहे, त्याच्यावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणारच आहे. ठीक आहे, तर ज्यांना नोटिफिकेशन बघायचे आहे त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपची, त्यामध्ये जॉईन होऊन जा. तिथे तुम्हाला बाकी पण माहिती, रेल्वेच्या बाकीच्या एक्झामची पण माहिती भेटत जाईल. ठीक आहे, तर ते जॉईन करून घ्या, त्यामध्ये नोटिफिकेशन बघा आणि अभ्यासाला जोरात सुरुवात करा. फॉर्म कधी भरायला सुरू होणार आहे तर 23 तारखेपासून, म्हणजे 2 दिवसात तुमचे फॉर्म भरायला पण सुरुवात होणार आहे. तर एकदा तुम्ही पूर्ण नोटिफिकेशन बघून घ्या. जी 2-4 डाऊट होते ते क्लिअर झालेत तुमचे. आत्ता एज्युकेशनचा डाऊट क्लिअर झाला आहे, जागा वाढणार आहेत का तो डाऊट क्लिअर झालेला आहे. ITI+ अप्रेंटिससाठी वेगळ्या जागा असतात त्या पण आहेत त्यामध्ये. ठीक आहे, आणि अजून जर त्यानंतर जर तुम्हाला अजून काही डाऊट असेल तरी मला कमेंट करून याच्याखाली विचारा, मी त्याची उत्तरं देईल आणि याच्यावर आपण डिटेल व्हिडिओ पण बनवणार आहे. ठीक आहे, वॅकन्सी कशी आहे, सिलेबस काय आहे, एक्झाम पॅटर्न कसा आहे, एज लिमिट, एज्युकेशन, ठीक आहे, याचा पण सर्व फॉर्म भरणे असेल, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपण लवकरच टाकू. पण आता नोटिफिकेशन आल्यामुळे तुमचे बरेच डाऊट क्लिअर झालेले असणार आहेत, त्यामुळे आता अभ्यासाच्या तयारीला लागायला काहीही अडचण येणार नाही. ठीक आहे, तर आजपासूनच अभ्यासाला सुरुवात करा. काय डाऊट असेल तर कमेंटमध्ये खाली विचारा. ठीक आहे, आणि डिस्क्रिप्शनमधून आपला टेलिग्राम आणि यूट्यूब व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. Thank you friend.